गेल्या काही दिवसात महाविकास आघाडीच्या नेत्यांची काही वक्तव्य पाहता ते भारतात जन्मलेत की परदेशात अशीच शंका उपस्थित होते. सातत्यानं भारताची आणि भारतीय सैन्याची बदनामी करणं, त्यांच्यावर संशय व्यक्त करणं, हिंदूविरोधी विधानं करणं असा काहीसा रोजचा कार्यक्रम सुरू आहे. यात केवळ एकाच पक्षाच्या नेत्यांचा सहभाग नाही, तर काँग्रेस, उबाठा गट आणि शरद पवार गट या तिन्ही पक्षातील नेते एकमेकांच्या सुरात सूर मिसळताना दिसतात. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना तर खुद्द सर्वोच्च न्यायालयानेच खडे बोल सुनावलेत. भारतीय सैन्यावर शंका घेऊन शत्रू राष्ट्राला त्याचा लाभ करून देणं, सतत हिंदूंच्या भावना दुखावणं, त्यांच्या श्रद्धेला धक्का लावणं यातच विरोधी पक्षांना रस असल्याचं दिसतंय आणि याचाच परिणाम निवडणुकीत दिसला की मग ते ईव्हीएमला दोष देत बसतात. मविआच्या नेत्यांनी आतापर्यंत कशा प्रकारे मतांचं राजकारण केलंय आणि वादग्रस्त विधानं करून आपली राजकीय पोळी भाजून घेतलीय याचाच पर्दाफाश करणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण भगवा आतंकवाद म्हणण्याऐवजी Hindu किंवा Sanatan आतंकवाद म्हणा असं वादग्रस्त विधान त्यांनी केलं. खरं तर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर भगवा दहशतवाद अशी व्याख्या करणाऱ्या काँग्रेसला जोरदार चपराक बसली. यावरून प्रचंड टीका झाल्यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांनी भगवा हा पवित्र शब्द असून त्याऐवजी Hindu किंवा Sanatan दहशतवाद म्हणा असं विधान केलं. यावरून त्यांचा सर्वत्र निषेधही करण्यात आला. तर दुसरीकडे काँग्रेसच्याच खासदार प्रणिती शिंदे यांनी पहलगाम हल्ल्याला उत्तर देण्यासाठी राबवण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणत भर सभागृहात आपल्या वैचारिक बुद्धिमत्तेचं प्रदर्शन करून दिलं. अर्थात प्रणिती शिंदेचे वडील सुशील शिंदे यांनीच भगवा दहशतवाद ही संकल्पना जन्माला घातली. त्यामुळे आता प्रणिती शिंदे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत असतील तर त्यात नवल ते कसलं? असो. खरं तर मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल काँग्रेससह महाविकास आघाडीतील इतर पक्षांना देखील चांगलाच जिव्हारी लागल्याचं दिसतंय. यावरूनच त्यांनी आतंकवादाच्या वेगवेगळ्या व्याख्या तयार करण्यास सुरुवात केली. सनातनी दहशतवाद मान्य करावाच लागेल, सनातनी दहशतवादाचे अस्तित्व आजचे नाही तर ते प्राचीन काळापासून आहे असा सिद्धांत शरद पवार गटाच्या जितेंद्र आव्हाडांनी मांडलाय. तर दुसरीकडे रोहित पवारांनी आतंकवादाला कोणताही रंग नसतो तर केवळ अतिकडवा विचार हाच आतंकवादाचा आधार असतो हे लक्षात घ्यायला हवं असं म्हटलंय. यावर अलीकडे उबाठा गट तर या सगळ्यावर चिडीचूपच दिसतो. मालेगाव बॉम्बस्फोटाच्या निर्णयाने सर्व हिंदूंना न्याय मिळाला, काँग्रेसचे षडयंत्र उघडे पडले याबद्दल सगळीकडे आनंद साजरा होत असताना सतत हिंदुत्वाचे नारे देणाऱ्या उबाठा गटाने मात्र शांत राहणंच पसंत केले. थोडक्यात काय तर महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी सातत्याने हिंदूंच्या श्रद्धेला धक्का बसेल अशीच वक्तव्य केली. काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे कायमच या यादीत पहिल्या क्रमांकावर असतात.
त्यांच्या बोलण्यासोबतच त्यांच्या कृतीतूनही ते वारंवार आपला Hindu द्वेष दाखवून देतात. कुठल्याही कार्यक्रमात थोर महापुरुषांच्या किंवा दैवताच्या पुतळ्याला अथवा प्रतिमेला हार घालताना राहुल गांधी तो हार अक्षरशः फेकून देतात. त्यांच्या या कृतीतून त्यांना कुठल्याही महापुरुषांविषयी किती श्रद्धा आहे हे सिद्ध होतं. कायम काहीतरी वायफळ वक्तव्य करणं, मतपेढीचं आणि जातीचं राजकारण करणं हेच त्यांचं काम. अशाच प्रकारे चीनने भारताचा भूभाग बळकावला असं विधान करून देशाची बदनामी केल्याप्रकरणी त्यांना सर्वोच्च न्यायालयाने चांगलंच फटकारलंय. शिवाय यावेळी त्यांना त्यांच्या विरोधी पक्षनेते पदाच्या जबाबदारीचीही जाणीव करून दिली. आता खुद्द सर्वोच्च न्यायालयानेच फटकारलं म्हटल्यावर राहुल गांधींनी त्यातून काहीतरी शिकवण घेतली म्हणजे मिळवलं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.